basu maths world या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल हा पर्याय निवडा.
आपला आजचा प्रश्न आहे, दर साल दर शेकडा दहा दराने पाच हजार सहाशे रुपयांचे दीड वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? चक्रवाढ व्याज म्हटल्याबरोबर तुम्हाला सूत्र आठवतं. आपण एक वेळ सूत्राच्या सहाय्याने हे उत्तर कसं काढतात ते पाहू आणि नंतर सूत्राशिवाय एका वेगळ्या ट्रिकने हेच उत्तर कसं काढता येतं ते समजून घेऊ. लक्षात घ्या, दिलेल्या गोष्टी काय आहेत आणि सूत्र काय. चक्रवाढ व्याजासाठी सरळ रास येते ए बरोबर पी कंसात एक अधिक आर छेद शंभर आणि त्याचा एनवा घात. किमती कशा असतात पहा. ए म्हणजे नंतर रिगणारी रास असते, पी म्हणजे मुद्दल आहे, किती रकमेसाठी तुम्ही ते व्याज काउंट करताय, आर म्हणजे व्याजाचा दर, रेट ऑफ इंटरेस्ट म्हणतो आपण त्याला, व्याजाचा दर आहे, आणि एन म्हणजे कालावधी, किती वर्षासाठी तुम्ही ते कर्ज घेत आहात. या किमती तुम्हाला दिल्यातच. मुद्दल आहे पाच हजार सहाशे रुपये, दर आहे दहा टक्के, दर साल दर शेकडा दहा रुपये म्हटलंय, दहा टक्के, कालावधी दीड वर्ष. मित्रांनो, दीड वर्ष लिहिताना एक पूर्णांक एक छेद दोन वर्ष असंही लिहिता येतं, काही जण तीन छेद दोन लिहितील, पण मांडणीत कसं पाहिजे ते आपण पाहूयात. चला आता आपण हे उत्तर कसं सोडवायचं ते समजून घेऊ. किमती टाकूयात. पी म्हणजे पाच हजार सहाशे, एक अधिक रेट. पहिल्यांदा बघा, ही मांडणी करताना डायरेक्टली तीन छेद दोन वर्ष लिहिण्याऐवजी एक वर्षाचं व्याज इथे आपण लिहूयात, म्हणजे दहा टक्के दराने वर्ष एक असणार आहे आणि अर्ध वर्ष त्याच्या समोरच्या ब्रॅकेटमध्ये मांडावं, एक अधिक पाच टक्के दराने भूमिकेतनं, आणि हेही अर्ध वर्ष. बघा, वर्ष म्हणून पूर्णतः आम्ही दहा टक्के दर काउंट केला. दीड वर्षाच्या भूमिकेतून पुढच्या अर्ध्या वर्षाला या दहाचीच निमपट करावी आणि ती मांडणी करायची आहे. त्यामुळे यांच्या सूत्रात सरळ सरळ तीनशे दोन लिहू नये, पक्के लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, याला आपण इम्पॉर्टंट म्हणूयात. ठीक आहे, ही जी मांडणी केली ती महत्वाची आहे. मग आता उत्तर काय असेल, पाच हजार सहाशे. आता हे तर प्रक्रिया तुम्हाला माहिती आहे, म्हणजे तुम्ही या ठिकाणी छेद समान करण्या प्रक्रियेतनं एकशे दहा छेद शंभर करता आणि इथे एकशे पाच छेद शंभर करता. आता याला देखील मोठ्या मोठ्या संख्यांसोबत काम करण्याऐवजी आम्ही काय करू शकतो? संक्षिप्त रूप घेऊ शकतो. म्हणजे पाच हजार सहाशे इथे हे दोन शून्य कटले असं म्हणाल तर अकरा छेद दहा येतं आणि या दोघांनाही पाचने भाग दिला तर बे पाचशे दहा, बघा पाचने भाग देऊयात, पाच दोने दहा, पाच एक पाच, छेदात पाच दोने दहा शून्य. म्हणजे छोट्या रूपातनं ह्या संख्या अशा तयार झाल्या. आता आपण काय करायचंय, यांचा गुणाकार आणि करण्याच्या पूर्वी भागाकार, परत गणित छोटं करावं. हा शून्य या शून्याशी कटला, हा शून्य या शून्याशी कटला, शिल्लक काय छप्पन्न गुणिले अकरा गुणिले एकवीस आणि या सगळ्यांना भागाकारात हे दोन आहेत. पहा हे दोन इथंच लेखा कटवून घेऊयात का? बे एक बे, बे दोन्ही चार, राहिला एक, बे आठे सोळा, म्हणजे अठ्ठावीस गुणिले अकरा गुणिले एकवीस. आता हे उत्तर काढायचं म्हटल्यानंतर बघा मी इथं मुद्दाम या साईडनं करत आहे, अठ्ठावीस गुणिले एकवीस आधी करून घेऊ, मग अकराने गुणाकार करू, कारण गुणाकारात कुठलाही क्रम चालतो. अठ्ठावीस एके अठ्ठावीस, राहिले दोन हजारचे, अठ्ठावीस दुने छप्पन, जे आत्ताच आम्ही नेहमी केले, अठ्ठावीस दुने छप्पन आणि दोन अठ्ठावन्न, मग पाचशे अठ्ठ्याऐंशी गुणिले अकरा. अकराने गुणाकार करण्याची शॉर्टकट पद्धती मी तुम्हाला यापूर्वीच्याच व्हिडिओमध्ये दाखवली आहे, गुणाकाराच्या शॉर्ट ट्रिकमध्ये ती पाहून घ्या, त्याचं उपयोजन आपण इथे करतोय. आठला आठ लिहावेत, आठ आणि आठ सोळाचे सहा, हातचा एक, आठ आणि पाच तेरा, हातचा एक झाला चौदा, परत हातचा एक आला पाच आणि एक सहा. अकराने मी कसं गुणलंय हे लक्षात घेण्यासाठी तुम्ही त्या अकराने गुणण्याची ट्रिक किंवा गुणाकाराची शॉर्ट ट्रिक नक्कीच पाहून घ्या. म्हणजे आमचं इथे ए निघाला आहे सहा हजार चारशे अडुसष्ट रुपये. पण एक लक्षात घ्या, आम्हाला ए मिळालाय, रास पाहिजे आहे व्याज. व्याज पाहिजे तर काय करणार, मुद्दलातून वजा करायची. बघा हे जे काही सहा हजार चारशे अडुसष्ट रुपये आहेत त्यातून आम्ही पाच हजार सहाशे रुपये वजा करणार तर आम्हाला चक्रवाढ व्याज मिळतं. मग या दोघांची वजाबाकी केली तर आठशे अडुसष्ट रुपये, रुपये आठशे अडुसष्ट. आमचं उत्तर काय येतं हे बघा, पर्याय पर्याय क्रमांक चार आठशे अडुसष्ट. या भूमिकेतून आपलं उत्तर या ठिकाणी तयार होतं. आता याच प्रश्नाला शॉर्टमध्ये कसं सोडवावं ते देखील आपण पाहूयात. ठीक आहे, बघा हा, आता वेगळ्या पद्धतीने हे उत्तर, हीच मांडणी, फक्त काय चक्रवाढ व्याज सूत्र न लिहिता मुद्दल लिहिलं. पहिला व्याजदर म्हणून पहिलं वर्ष एकशे दहा भागिले शंभर करावं. दुसरा व्याजदर काय असणार आहे, तो व्याजदर दुसऱ्या महिन्यापेक्षा अर्ध्या वर्षाचा आहे, त्यामुळं या दहाचे निम्मे करून तिथे आम्ही काय करावं, सरळ सरळ पाच म्हणजे एकशे पाच भागिले शंभर. ही एवढी कशी मारली आहे आपण, सूत्राच्या ऐवजी दहा टक्के व्याज वाढणार म्हणजे शंभरावर दहा वाढले पण एकशे दहा केले. दुसऱ्या वर्षी दहा टक्के नाही, अर्ध वर्ष असल्यामुळं दहाचे अर्धे पाच टक्के व्याज वाढतं, शंभराला पाचच रुपये जास्तीचे मिळतात, म्हणून एकशे पाच भागिले शंभर करावं. आता पुढची मांडणी सेम आहे, जसं उदाहरणार्थ आता आपण केलं, हे शून्य कटले आणि आम्ही पाच हजार सहाशे गुणिले अकरा छेद दहा आणि इथे आम्ही पाचने भागला तेव्हा इथे गुणाकार जो आला होता तो एकवीस छेद वीस होता. हीच प्रक्रिया तुम्ही आत्ता केली, शून्य कटले शून्य कटले, दोन्ही भाग दिला अठ्ठावीस झाले आणि अठ्ठावीस गुणिले अकरा गुणिले एकवीस या तिघांचा गुणाकार केला होता तेव्हा काय कळालं होतं, एकवीस आणि अठ्ठावीसचा गुणाकार केला तर पाचशे अठ्ठ्याऐंशी, मग गुणिले अकरा केले ते उत्तर काय होतं सहा हजार चारशे अडुसष्ट. मग आम्ही काय केलं, ही रास मिळाली आहे म्हणून रास वजा मुद्दल काय किंमत घेतली पहिले ते करून चक्रवाढ व्याज आणलं, म्हणून रास होतं सहा हजार चारशे अडुसष्ट रुपये, मुद्दल पाच हजार सहाशे रुपये, दोघांची वजाबाकी केली आठशे अडुसष्ट रुपये हे आमचं चक्रवाढ व्याज येतं. तर तुम्हाला जी पद्धती सोपी वाटते ती निवडा, पण खऱ्या अर्थाने सूत्र समजून घेत, त्यातली कन्सेप्ट समजून घेत मग शॉर्ट ट्रिक वापरली तर आपल्याला ते अधिक लक्षात येतं. ठीक आहे, पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये.